नमस्कार, मी संतोष सुतार आणि तुम्ही पाहत आहात सर्पमित्र संतोष सुतार यूट्यूब चॅनल. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मला शिवाजी वशेकर यांनी फोन केला होता की त्यांच्या घराजवळ एक बाथरूम आहे, त्या बाथरूममध्ये एक साप आढळलेला आहे. साप कोणता आहे आणि कसा पकडतो हे पाहण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
डॉन, दरवाजा उघडून बादल्याकडे बाहेर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा.
जवळ थांबून ना, ज्याला भ्या वाटतंय ती लांब जावा.
काय नसतं हो.
<laughs>
कुठं प्रॉब्लेम? इकडे इकडे
त्या कोपऱ्याला ही बघ या बघ, ही
पांढऱ्या बादल्या पाठीमाग आहे ती.
बादल्या काय इकडे
बादल्या उचल, त्यांच्याकडे ती बादल्या ती ठेवते तिकडे.
बकेट भरली आधी काय त्यांना हालचाल जरा केली तुम्हाला मी लगेच सांगतो की तुम्हाला पाण्यात जरा.
मोकळ्या सगळ्याच बादल्या
उचल. सूर्य देव एवढ्या लांब काय दिसणार आहे तुला रे?
बादल्या सगळ्या असतात, बघू बरोबर तेवढी बादली.
होय होय.
ही बादली जरा भरली पाण्याची कडू.
हल ना ना, वता खाली, वता खाली. डॉन ढकल पड.
ते साप नाही होता, मोठा नाग आहे. ते आले पेनवरची बोलवा बोलू. आमच्या इथे निघाला नाग आहे मोठा.
वस्ताद वस्ताद, ती बकेट तेवढी घेतो तरी काय जरा अलीकडून दमानं काय
नाही नाही, गिळलंय नाही पाहिजे.
दमान घे तुम्ही.
डॉन हो ह्याच्या पाठीमाग.
गेला.
लय मोठा आहे रे, 5-6 फुटाचा आहे. हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
शूटिंग चालू आहे, शूटिंग क्लिअर करा बरोबर.
आणि आता पाहिला असता हा इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टल कोबरा, मराठी नाव जाते फुलसा साप आहे. काय तर भक्ष्य खाऊन तो बसलेला आहे.
बरोबर.
आता आपण त्याला लगेच पकडूया. आता रात्रीची वेळ असल्यामुळे असा साप भक्ष्या शोधात किंवा थंड ठिकाणी बसण्यासाठी आलेला आहे. बहुतेक त्याने काय तर शिकार केलं, भक्ष्य आहे त्या पोटात दिसते, त्याच्यामुळे हा शांत निवांत असा बसला. असा फुल साईज 5 ते 5.5 फुटाचा कोबरा आहे, त्याला लगेच पकडून घेऊया.
बादली घ्या.
गप की लागा.
युट्यूब फेमस झालं पाहिजे.
कुणाला ह्याला होय.
काय गाडी नाही.
सूरज बघ ती केवढा आहे हा.
आणि फणा काढून फुतकारतो तो, त्यात धोका जेव्हा वाटल्यामुळे तो फुतकारायला लागला आहे.
डॉन दमन
कोण?
नाही, हातात माणसं बाकी.
सारखा लांब. लोका लय लय मोठा आहे रे हे. बस ना.
आणि फणा काढून फुतकार सांगतो मग आपण तुमची जेव्हा धोका म्हणा. असा 5.5 ते 6 फुटाचा कोबरा आहे.
6 फूट आहे.
रागाला गेल्यामुळे फुसकारतोय तो. फुल साईज असा 5 ते 5.5 फुटाचा कोबरा आहे. बरं, टोपण काढा.
तो पण काढा. लगा हे लय जुना आहे रे.
जुना आहे.
हे बघ.
फुल साईज 5.5 ते 6 फुटाचा कोबरा आहे आणि याच्यात न्यूरोटॉक्सिनाचा विष आहे. अशा साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकार हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं आणि
सूरज. हे बघ, हे बघ.
योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नागसाप चालू व्यक्तीचा 3 तासात मृत्यू होऊ शकतो. याचं विष न्यूरोटॉक्सिनाचा विष आहे आणि याचे नागसाप ओळख कसे तोंड मोठे आणि अंगावर गव्हासारखे खवले खवले असतात. आणि कोणत्या साप विनाकारण चावत नाही. त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतः रक्षणासाठी चावतो. कोणत्या साप विनाकारण चावत नाही. नागसाप ओळख कसे तोंड मोठे आणि अंगावर गव्हासारखे खवले खवले असतात. याची लांबी सरासरी हा 6 फुटावर वाढतो आणि याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचा विष आहे. याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं आणि योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नागसाप चावल्या व्यक्ती मृत्यू होऊ शकतो.
थांब जरा दम होऊ दे तर.
थंड ठिकाणी बससाठी किंवा बादशाह अशा प्रकार साप येतात. सापाला कोणी मारायचं नाही.
पुढे घे त्याला.
मागं मागच पळते.
पब्लिक चाललं पळून कुठं जात.
या मोरे या.
मध्ये धरू नको, त्यानं खाल्लंय ते, राहू दे सोड.
कसं करतो होईल.
डन.
रुपया बॅटरी नीट नीट मारायची जरा, तोंड बाहेर काढते. बॅटरी नीट मारा बॅटरी.
तोंड मी दाव सांगतोय तुला कुठं आहे तोंड. वरच आहे तोंड. हा, तोंड वरच आहे.
हा
थांब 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 थांब.
तोंड खाली काढ बरं का आता.
हा, खाली येते डाऊन, खाली येते, खाली आहे तोंड. हा चल. वर आहे तोंड. हा चल. एक पुट्टा द्या, पुट्टा पुट्टा छापडी नाही तर काय तर द्या पाठदिशी, लवकर द्या.
पाच पुस्तक घ्या आतला घरातला.
आणि दाबण नाही तर सुई बी काय तर आणा मोठी खेळा बिळा एखादा.
दाबना.
टोपण आणा, टोपण उडाय, टोपण आणा, आणा टोपण.
तो पण कोणाकडे आहे? थांब जरा, थांब थांब थांब, पुट्टा आण, थांब नको.
राळ बसतो, राळ बसते प्रफुल, बस तोंड उडा बघते.
तोंड कुठं आहे त्याचं? थांब, राधा राधा.
पुस्तक दाबन दाबन दाबन
दाबण द्या फक्त.
दाबन आण दाबन त्यातलं.
सूरज धर हातात. अरे धर की फोटो एक तुझा काढू व्हिडिओ शूटिंग.
आत्ताच नागजातर सापाला पकडलेला आहे आणि शिवाजी वशेकर यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. नागजातर सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा प्रकारे साप घरा आसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.